रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंत, सोलापूर तसेच इंदौर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 31 ऑगस्ट 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहेत, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर सुरुवात आपण करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे सरासरी कांदे 3625 रुपये क्विंटलपर्यंत आज विकले आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 4007 रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे आज विकला आहे. तर गोल्टी सरासरी 3451 रुपये क्विंटलपर्यंत विकली आहे. तर टॉप क्वालिटीच्या गोल्टीच्या काही लॉट 3811 रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त गोल्टीला आज पिंपळगाव बसवंत येथे बाजारभाव निघालेला आहेत. पिंपळगाव बसवंत येथे 586 वाहनांची आवक आज झाली होती. मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज थोडीशी सुधारणा झालेली आहे. तर सोलापूर येथे आज 150 कांदा गाड्यांची आवक आली होती. एक दोन लॉट 4100 ते 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल सुपर गोळा साईज कांदे 3800 ते 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोठे साईज कांदे 3600 ते 3700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे 3400 ते 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 3200 ते 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 2900 ते 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 2600 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले आहे. तर इंदौर मंडी येथे आज 60,000पेक्षा जास्त कांदा गोण्यांची आवक आली होती. सुपर क्वालिटीचे कांदे 3400 ते 3600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे 3200 ते 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 3100 ते 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 2800 ते 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर छाटण 1500 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत आज इंदौर मंडी येथे विकली आहे. तर एक लॉट 3700 रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त इंदौर मंडी येथे आज कांदे विकले आहेत. इंदौर मंडी येथे आवक आज कमी झालेली आहे. बाजारभावामध्ये थोडीशी सुधारणा कालच्या तुलनेमध्ये आज झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.